बोला. मित्रांनो बघा, नक्कीच मुंबईमध्ये आहे ना उद्याच्या मैदानासाठी आपला कॉकटेल सज्ज झालेला आहे आणि त्या आज मुंबईमध्ये दाखल देखील झालेला आहे. त्याचा सत्कार देखील होणार आहे. बघू शकता मित्रांनो, रवी दादाच्या हस्ते आपला सत्कार होणार आहे.
घे तिकडनं.
काय वाजवा, चालू ठेवतो, चालूच आहे ना मित्रांनो. नक्कीच दादांचं आणि संपूर्ण जनतेचं ज्या नंदीवर प्रेम आहे ना, आज जसं मुंबईमध्ये दाखल झालं तसं सत्कार देखील केलं गेलं. आणि तसंच उद्याच्या बिंजोडसाठी जो सावली मैदानामध्ये टॉपचे नक्कीच नंदी येणार आहेत, त्यामध्ये कॉकटेल देखील होता आणि कॉकटेल आज दादांच्या इथे प्रस्तावित झालेला आहे. तर दादांशी जरा संवाद साधूया, बघूया कसं काय दादांचं नियोजन आता कॉकटेलचं होणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार का आज कॉकटेल आपल्या दावणीला आला, म्हणजे आपल्या दारी आलाय, आपल्या ज्या पावनभूमीवर कॉकटेलचं प्रस्तावन झालं, काय म्हणणार, कसं वाटतं आज?
ये ना. नशीबवान आहे मी का अष्टमी हिंद केसरी कॉकटेल हा पहिल्यांदा मुंबईत आला आणि तो पण माझ्या फार्म हाऊसवर, माझ्या घरी, माझ्या गोठ्यावर आलाय, म्हणून आज मी खूप खुश आहे.
नक्कीच दादा, आज कॉकटेल मुलं आणि जी आपली महाराष्ट्राची जनता आहे ना, या नंदींवर जेवढे पण टॉपचे नंदी आहेत, सर्वांवर प्रेम करते, ती आज या नंदींच्या मुले आपल्या गोठ्यावर किंवा आपल्याला म्हणजे त्यांचं प्रेम भेट बघायला वाटतंय. या प्रेमाबद्दल काय म्हणणार जनतेचे?
जनतेचा प्रेम खूपच आहे आणि उद्या तुम्ही बघाल तर कॉकटेलच्या चारी बाजूने ना पूर्ण पब्लिकच असणार. कॉकटेलसाठी बॅरिगेट लावायची बारी येईल असं वाटतं मला उद्या, कारण पहिल्यांदा मुंबईमध्ये आलाय.
आणि दादा म्हणजे आता आताच उतरले ना मुंबईवर, जस्ट आले ना?
हो, आता जस्ट आलाय.
नक्कीच. आणि काय म्हणजे कोणाचं नियोजन कसं असणार, शर्यत असणार, कसं काय नियोजन असणार, काय अंदाज?
शर्यत त्याची जमलेली आहे, पण ते आपण सांगू शकत नाही, थोडं गुपित आहे.
नक्कीच सर्व गुपित आहे, कारण का उद्या जे सस्पेन्स खोलणार आहेत ना दादा, नक्कीच खूप मोठे मोठे सस्पेन्स उद्यासाठी आहेत.
उद्या सर्व स्पॉट होणार आहे.
कारण का पूर्ण जनता आहे ना कमेंट बॉक्समध्ये पण विचारत आहे का नक्की काय आहे उद्याचा कोणता पेरा कोण आहे, आणि सर्वांसाठी ही मतलब आनंदाची देखील गोष्ट आहे आणि आवडीची देखील आहे, कारण का प्रत्येक
ये
नक्कीच मित्रांनो जी जेवढी पण सावली मैदानामध्ये कमिटी पूर्ण जसे पाडे आहेत ना सर्व पूर्ण देसाई गाव जसं एकत्र येऊन तो मैदान भरतो, तशीच त्या देसाई गावातील ग्रामस्थ देखील आहेत आणि मंडळी ज्या ग्रुपची आहे ना सर्वजण मेहनत करतात, ते आज दादाच्या सोबतच आहे. आणि दादा यांचं पाठबळ कसं आहे, तुम्हाला काय सांगणार
पाठबळ आता तुम्ही बघा, आम्ही अख्खा दिवस मैदानात काम करून आता आमची उद्याची मीटिंग चालू आहे, कोण कुठे काम करणार, कुठल्या जागेवर तो राहणार. आणि कॉकटेल जमीन इथे कॉकटेलला आणणारा आपला राहुलभाई, कॉकटेल राहुलभाईच्या नियोजनात आलेला आहे, राहुलभाईंच्या मित्राचा आहे.
नक्कीच राहुल दादांच्या नियोजनात कॉकटेल आला आणि आपले जे म्हणतात ना मैत्रीचं प्रतीक आपण प्रत्येक वेळी सांगित असतो, जेवढे पण महाराष्ट्रामध्ये आता जे टॉपचे नंदी आहेत प्रत्येक जण आपल्या नात्यातले किंवा आपल्या मैत्रीच्या खातीर सर्वजण आपल्या मैदानामध्ये येतात आणि उद्याच्या मैदानासाठी कॉकटेल सज्ज आहे. असं इतर अजून कोणते नंदी आले का आता सध्या?
आता अजून यांचा हरिहरेश्वरचा काय नव्हतं आपल्या त्याला
शंभू आहे, शंभू.
दबंग आलाय, दबंग पण मागे आहे.
दबंग आले. आणि नक्कीच आज कारण का जेवढ्या जसं मॉर्निंगला आहे ना जेवढे लवकर होईल तेवढे लवकर प्रत्येक नंदी आपल्याला इथे दाखल होतील. पण पुढच्या सकाळी अड्ड्यांमध्ये नक्कीच प्रत्येक नंदी आपल्याला बघायला भेटेल आणि प्रत्येक नंदीची शर्यत देखील बघायला. दादा, अड्ड्याचं एकदा प्रॉपर हे सांगा ना, टायमिंग कसं असणार?
टायमिंग म्हणजे सकाळी 8 वाजता आमची वरिष्ठ लोक मैदानात जातील. भटजीच्या हातून मैदानाचं पूजन वगैरे होतं, वरिष्ठ लोक पूजेवर बसतील. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष बालारामदादा अर्जुन म्हात्रे ते शालेवर जातात सकाळी. त्यांचं शालेवरचा कार्यक्रम संपले का ते मैदानात येतील. मग तिथे आम्ही जर नारळ फोडला तर लगेच शर्यती चालू, 10च्या आत चालू होणार.
10च्या शर्यती चालू होणार. आणि दादा आज उद्याच्या नियोजनामध्ये जेवढे देखील आपले ग्रामस्थ आहेत, जेवढे देखील मंडळी त्यांना म्हणजे तुमचं काम जे आहे ते प्रॉपर म्हणजे प्रत्येक जणाला वाटून दिलेलं आहे का?
वाटून दिलेलं नाही, आमची चालू मीटिंग आहे आणि तोपर्यंत आपले नंदी आले.
हा
मग आम्ही थोडं बघण्यासाठी उत्सुकता होती, बोला पहिले याला बघू, याचा सत्कार करू आणि मग परत कामाला चालू करू.
नक्कीच. आणि तसेच मित्रांनो आज कॉकटेल प्रस्ताव झालेला आपल्या देसाई गावामध्ये दादाच्या फार्मासवर आणि उद्या देखील रेकॉर्ड ब्रेक गर्दी होणार आहे, कारण का जेवढे देखील टॉपचे नंदी आहेत ना सावली मैदानामध्ये येणार आणि त्या मैदानामध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक शर्ती देखील पाहायला मिळतील. तर नक्कीच सर्व जणांनी या, कारण का दादांनी देखील खूप मेहनत घेतली त्या मैदानासाठी. पारंपरिक एक मानाची मैदान म्हटलं जातं दादा. नक्कीच सर्वांना दादा एकदा परत आपण सर्वांना काय सांगणार
आपण एवढ्या सुविधा करून ठेवल्या आणि सावली मैदानच नाव आहे, त्याच नावाच्या हिशोबात यावं, कारण तिथे पूर्ण सावलीच आहे. कोणी एन्जॉय करण्यासाठी येतं. आताच मगाशी हायवावर स्टेज बनवला आहे प्रायव्हेट, म्हणजे पब्लिकला किती आवड आहे तिथे आमच्या मैदानात शर्यती बघायची, तर ते आताच त्यांनी बुक करून ठेवला आहे.
स्टेज बनवून?
हा बनवला खाडीवाल्यांचा स्टेज हायवाच्या वरती तयार झाला. आणि माझ्या सुद्धा 3 हायवा उद्या सकाळी लागणार आहेत. ते माझे मित्र येणार आहेत, मोठे मोठे बिझनेसमॅन वगैरे, ते कधीच शर्यतीनं जात नाही, ते उद्या येणार आहेत. तर मी त्यांच्यासाठी 3 हायवा, प्रत्येक गाडीत खुर्च्या टेबल असतील, असं माझं नियोजन आहे.
मित्रांनो आम्ही देखील येतो, तुम्ही देखील सर्वांनी या. आणि कारण का गर्दी आहे ना, रेकॉर्ड ब्रेक होणार आणि शर्यती देखील खूप टॉपच्या आहेत, बघायला खूप मजा येईल.